सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
भगवानगड संस्थानचा वाळवंटातील जागेवर कब्जा बेकायदेशीरच, मुख्याधिकारी संतोष आगळे यांचे स्पष्टीकरण, तर मठाधिपती महंत नामदेव शास्त्री यांच्याकडून सारवासारव. पैठण येथील पालखी ओट्याजवळील सुमारे 1 एकर वाळवंटातील जागेवर भगवानगड संस्थानने विनापरवानगी सिमेंटची पोले रोवून मध्यभागी आपले फलक लावल्याने भगवानगड संस्थान या जागेवर कब्जा करत असल्याची चर्चा सध्या पैठणमध्ये सुरू आहे. विशेष म्हणजे भगवानगड संस्थानचे मठाधिपती महंत डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांनी यावर अतिक्रमण नाही तर संरक्षण करत असल्याचे सांगून सारवासारव करण्याचा प्रयत्न केला आहे. सविस्तर घटना अशी की नाथषष्ठीनिमित्त पैठणमध्ये सुमारे 700हून अधिक दिंड्या येतात. प्रत्येक फडाला उतरण्यासाठी जागा ठरवून दिलेली आहे. षष्ठी संपल्यानंतर सर्व फड जागा सोडून आपापल्या गावी रवाना होतात. असे वर्षानुवर्ष सुरू आहे. वाळवंटातील जागा दिंड्यांसाठी आणि यात्रा मैदानाची जागा नाथषष्ठीसाठी ही कायमस्वरूपी राखीव आहे. त्यामुळे येथे अतिक्रमण होण्याची शक्यताच नाही. यातच पालखी ओट्या शेजारी गोदावरी नदी काठी शासकीय जागेत भगवानगड संस्थानला त्यांच्या फडासाठी जागा दिलेली आहे. भगवानगड संस्थानच्या मठासमोर रस्त्याला लागूनच त्यांची फडासाठीची जागा आरक्षित आहे. त्यांच्या एका बाजूला नारायणगड आणि दुसऱ्या बाजूला गाडगेबाबा परंपरेतील भक्तांची दिंडी असते. यांच्याही परंपरा खूप जुन्या आहेत, परंतु नाथषष्ठी कालाष्टमी संपल्यानंतर दिंडी परतीला लागतात. मात्र यावरही भगवानगड संस्थानने त्या जागेवर चारी दिशेला सिमेंटची खांबे रोवून मध्यभागी श्री क्षेत्र भगवानगड संस्थान फडाची जागा, भगवान बाबा यांची बसण्याची जागा अशा नावाचे फलक लावल्याने भगवानगड संस्थान या जागेवर कब्जा तर करत नाही ना, अशी चर्चा ग्रामस्थ करू लागले आहेत. दरम्यान काही नागरिकांनी यावर आवाज उठविला. वर्तमानपत्रांनी याविषयी सविस्तर दरम्यान काही नागरिकांनी यावर आवाज उठविला तर वृत्तमाध्यमांनी याविषयीचे सविस्तर वृत्त छापले. यावर उलटसुलट चर्चा सुरू असताना आमचे प्रतिनिधी यांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष आगळे यांना याविषयी विचारले असता सदर अतिक्रमण बेकायदेशीर असून त्यावर तत्काळ कारवाई करण्याचे प्रशासनाचे प्रयत्न आहेत असे सांगितले. तर ही जागा बळकावण्याचा अथवा तेथे एखादी वास्तू निर्माण करण्याचा कोणताही उद्देश आमचा नव्हता असे नामदेव शास्त्री यांनी सांगितले. वारकरी संप्रदायामध्ये भगवानगड संस्थानला मानाचे मोठे स्थान आहेत. त्यांनी असे बेकायदेशीर कृत्य करावे याबद्दल ग्रामस्थांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. पैठण नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री संतोष आगळे यांनी स्पष्ट करताना सांगितले की कोणतीही रीतसर परवानगी न घेता भगवानगड संस्थानने अशा प्रकारे शासकीय जागेवर आपले फलक लावणे हे बेकायदेशीर कृत्य आहे. सदर जागा पाटबंधारे विभागाकडे असल्याने थेट नोटीस पाठवणे माझ्या अखत्यारीत नाही. मात्र उपविभागीय अधिकारी नीलम बाफना यांना या संदर्भात माहिती दिली असून लवकरच त्या भगवानगड संस्थांवर कारवाई करण्याचे आदेश देतील.
अतिक्रमण केलेल्या जागेतील संस्थांचे फलक आणि सिमेंटची खांबे हटविण्यात येणार आहेत. त्याबाबत अतिक्रमण विरोधी पथकाचे दोन अधिकारी स्थळ पाहणी करून आलेले आहेत. लवकरच कारवाई अपेक्षित आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. तर दुसरीकडे अतिक्रमण करून देखील भगवानगड संस्थानचे मठाधिपती नामदेव महाराज शास्त्री यांनी हे वृत्त खोडसाळपणाचे असून जागेवर कोणताही कब्जा करण्याचा आमचा इरादा नसल्याची सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. आमच्या दिंडीला 100 वर्षाची परंपरा आहे. आम्ही शिक्षित आहोत. आम्ही ती जागा ताब्यात घेतलेली नाही. त्या ठिकाणी आमचा फड उतरतो. फक्त हे दाखवण्याचा आमचा उद्देश आहे. त्या जागेवर कोणी अतिक्रमण करू नये म्हणून आम्ही फलक लावले आहेत. यापूर्वी काहींनी त्या जागेवर अतिक्रमण केले होते. काही लोक तिथे दहावे पण करायला लागले होते. ते अतिक्रमण काढण्यासाठी आणि दहावे बंद करण्यासाठी आम्हाला त्यावेळी खूप त्रास झाला. नगरपालिकेने आम्हाला अतिक्रमण काढण्यासाठी कोणतेही सहकार्य त्यावेळी केलेले नाही. 100 वर्षापासून आमचा फड तिथे उतरतो, मग परवानगीची गरजच काय? त्या जागेवर आम्हाला कोणतेही बांधकाम करायचे नाही. फक्त आमच्या फडाची जागा सुरक्षित राहावी म्हणून आम्ही फलक लावले. या जागेवर जर अतिक्रमण झाले तर आम्ही आमचे फड बंद करून टाकावे का? पवित्र परंपरा बंद कराव्यात का? असे नामदेव महाराज शास्त्री यांनी सांगितले. Dakhani Swarajya न्यूजसाठी नरेश सिकची, पैठण. आपण आलो आहोत प्रकाश वानोळे यांच्याकडे. यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. वानोळे साहेब, आत्ता जस्ट षष्टी संपली. षष्टीच्या निमित्ताने 750 दिंड्या पैठणमध्ये येतात आणि षष्टी संपली का त्या त्या जागा सोडून निघून जातात.
बरोबर.
परंतु एक असा विषय आहे की भगवानगड संस्थांनी एका जागेवर बोर्ड लावून अतिक्रमण केलं आहे. तिथे त्यांचं असं म्हणणं आहे की मी नामदेव महाराज शास्त्रींशी बोललो की तुम्ही हे का केलं बुवा, याची रीतसर परमिशन घेतली का? की त्यांचं असं म्हणणं आहे की मला परमिशन घ्यायची गरजच नाही आहे, कारण आमची 100 वर्षाची परंपरा आहे आणि तिथं ही आमची फडाची जागा आहे. इथं लोक येऊन अतिक्रमण करतात आणि इथं लोकांनी दहावे घालायला सुद्धा सुरुवात केली होती, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून आम्ही फक्त फलक लावला आहे की ही जागा फक्त भगवानगड संस्थांसाठी आरक्षित आहे म्हणून. तर हे कितपत योग्य वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, हे योग्य नाही. आता माझं सगळं बालपण इथे गेलेलं आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की पैठण नगरी ही एक ऐतिहासिक नगरी आहे. या शहरामध्ये शेकडो वर्षापासून नाथषष्ठीचा सोहळा संपन्न होतो. त्यानिमित्ताने पैठण शहरामध्ये नाथषष्ठी सोहळ्याच्या काळामध्ये अनेक संत महंत या पैठण क्षेत्राला भेट देतात.
बरोबर.
हे आमचं पुण्य, म्हणजे आमचं पुण्य, आम्ही पुण्यवान आहोत पैठणकर, की या निमित्ताने काही शेकडो वर्षापासूनचा इतिहास आम्ही इथं जपलेला आहे. आणि या ठिकाणी धुंडा महाराज असोत, काही महाराज असोत, या ठिकाणी पैठण नाथषष्ठी सोहळ्यासाठी दरवर्षी येतात. आणि या ठिकाणी नगरपालिका हे ज्या सोहळ्यासाठी येणारे फडकरी, वारकरी, टाळकरी, दिंड्यावाले लोक इथं आल्यानंतर त्यांना शेकडो वर्षापासूनचा इतिहास आहे की वाळवंटात त्यांना जागा उपलब्ध करून देतात आणि ती जागा नगरपालिकेमार्फत दरवर्षी स्वच्छ करून दिल्या जाते.
बरोबर.
मोठ्या प्रमाणात इथं अन्नदान होतं. आता महाराज जे काय म्हणले असते तुम्हाला त्या बाबतीत मी काही बोलणार नाही, परंतु गोदा तीर आणि गोदाकाठ हा एक सार्वजनिक महसूल खात्याच्या आणि नगरपालिकेच्या ताब्यातली ती जागा आहे आणि त्या ठिकाणी ती जागा सर्व धर्मीयासाठी, सर्वांच्या काही धार्मिक विधीसाठी कोणालाही तिथं बंधन आणता येणार नाही.
बर बर
कारण या ठिकाणी गंगास्नान असोत, दहावे असोत, बाकीचे कोणते विधी असोत, ते करायला काही कोणाचं नाव नाहीच आहे. आणि महाराजांनासुद्धा, भगवान बाबांनासुद्धा मी लहानपणी पाहिलेलं आहे त्या मठामध्ये, भगवान बाबाच्या मठामध्ये मी त्यांचं दर्शन पण घेतलेलं आहे.
बरोबर बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळं मला वैयक्तिक त्यांच्यावर टीका नाही करायची, पण मी या भागातला ज्येष्ठ नगरसेवक असल्याने माझ्या भागातील शेकडो लोक माझ्याकडे आलेत की त्या त्या ठिकाणी आताचे जे बाबाचे भक्त आहेत त्यांनी सिमेंट बोर्ड लावलेत आणि सिमेंट बोर्ड लावून बाबाची बसण्याची जागा असा एक बोर्ड लावला आहे आणि दुसरा बोर्ड लावला आहे की ही मठाची जागा. तर तसा काही मठाची जागा ती 100% तर नसावी आणि जर त्यांनी असेल तर त्यांनी शासनाला, तहसीलदार, मुख्याधिकाऱ्यांना दाखवून ती रितसर त्यांनी कारवाई करावी. परंतु सिमेंट पोल, विनापरवानगी सिमेंट पोल रवायचे, बोर्ड लावायचे आणि लोकांना म्हणायचं की हे लोक अतिक्रमण करतात, स्वतः अतिक्रमण करायचं आणि इतरांवर नाव बोर्ड दाखवायचं हे योग्य नाही आहे. ते त्यांनी काढून घेतलं पाहिजे. बाबा, भगवान बाबासुद्धा सर्व समाजाला बरोबर घेऊन चालणारे महाराज आहेत, तर त्यांच्या भक्तांनी सुद्धा त्यांचं अनुकरण करावं असं मी तुमच्या माध्यमातून त्यांच्या भक्तांना विनंती करतो.
बरोबर आहे. नाही नाही, भक्तांचा विषयच नाही. स्वतः नामदेव शास्त्रीच म्हणतायत की मला परमिशन घ्यायची गरजच नाही आहे, मी केलेलं कृत्य चुकीचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. एकीकडं ज्यांनी डागेवर डायरेक्ट अतिक्रमण केलं आहे आणि दुसरीकडे ते म्हणतायत की माझी कृती योग्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मी CO साहेबांशी पण बोललो, त्यांनी स्पष्ट सांगितलं की ही कृती बेकायदेशीर आहे आणि त्यांच्यावर आपण का ती जागे आपण फलक बिलक तिथून काढणार आहोत म्हणून.
नाही, नामदेव शास्त्रीबद्दल मलासुद्धा आदर आहे, त्यांच्याबद्दल मी त्यांच्याबद्दल काही म्हणणार नाही.
नाही आदर.
पण जर गैर अतिक्रमण होत असेल तर निश्चितच माझ्या वार्डातील लोक, अगदी जुने पुराणे, माझ्यापेक्षा वयस्कर लोकंसुद्धा माझ्याकडे येऊन गेलेत, अरे हे काय व्हायला लागलं, कोणीतरी यांना बंधन घालायला पाहिजे ना, हा गोदाकाठ तरी सोडा, लोकांना स्नानं पूजा अर्चा करायसाठी गोदाकाठ तरी सोडा. प्रत्येकाने आपापले मठण फळं उभा करायचे आणि ती आमचीच जागा म्हणायची. दरवर्षी या ठिकाणी लोक येतात आणि पैठणकर त्याचं खूप आनंदाने स्वागत करतात. तसंच आनंदाचं प्रेमाचं नातं पैठणकरामध्ये आणि फडकरी वारकऱ्यामध्ये राहावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. बाकीचं मला वैयक्तिक कोणाच्याबद्दल बोलायचं नाही, पण ते अतिक्रमण काढून घेण्यात यावं ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.